नारायणगाव येथे महादेव बुक ॲप ह्या अनधिकृत ऑनलाईन गेमिंग ॲपद्वारे चालू असलेल्या सट्टेबाजीवर कारवाई करत 45 लॅपटॉप, 89 मोबाईल, आरोपींचे वापरते 101 मोबाईल, 452 बँक खाते पुस्तक, चेकबुक, टेबल खुर्च्या असा एकूण 62,74,500 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून 93 इसम ताब्यात घेतले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर व नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली. सदर गुन्ह्यात 3 विधिसंघर्षित बालक असून गुन्ह्यातील मुख्य 3 आरोपी फरार आहेत. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आरोपींना न्यायालयात हजर केले असता यातील मुख्य 5 आरोपी कुणाल सुनील भट वय 28 वर्ष, राहणार विवेकानंद नगर, जिल्हा जळगाव, समीर युनुस पठाण वय 25 वर्ष, राहणार शुक्रवार पेठ जुन्नर, राशीद कमाल शरीफुल्ला वय 28 वर्ष, राहणार दिल्ली, अमजद खान सरदार खान वय 32 वर्ष, राहणार दुर्गागंज, लखनौ, उत्तर प्रदेश, यश राजेंद्र सिंह चव्हाण वय 27 वर्ष, जयपूर राज्य, राजस्थान यांना 20 मे रोजीपर्यंत कोठडी मंजूर करण्यात आली असून उर्वरित आरोपींना न्यायालयीन कोठडी मंजूर करण्यात आली आहे. अनधिकृत महादेव बुक ॲप या ऑनलाईन ॲपद्वारे ऑनलाईन सट्टेबाजी केली जात असल्याने देशभरात ठिकठिकाणी छापेमारी करण्यात आली आहे. या ॲपद्वारे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नारायणगाव या ठिकाणी सट्टा खेळवला जात आहे अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना मिळाली होती. त्याबाबत पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांना त्यांनी माहिती दिली. त्यानुसार पुढील कारवाईचे आदेश देण्यात आले. नारायणगाव शहरातील विजन गॅलेक्सी कॉम्प्लेक्समधील 3 मजली इमारतीतील गोपनीय बातमीच्या आधारे छापा टाकून कारवाई करण्यात आली. या छाप्यादरम्यान एकूण 96 इसम हे लॅपटॉप, मोबाईल व इतर साहित्याच्या मदतीने अनधिकृत ऑनलाईन महादेव बुक ॲपद्वारे सट्टेबाजी करत असताना आढळून आले. सदर इमारतीचे संपूर्ण 3 मजले भाडे तत्वावर घेऊन इमारतीत तिसऱ्या मजल्यावर हा अनधिकृतपणे सट्टा चालवला जात होता. सट्टेबाजीकरिता आवश्यक असणारे साहित्यांमध्ये लॅपटॉप, मोबाईल, आरोपींचे वापरते मोबाईल, बँक खाते पुस्तक, चेकबुक, टेबल खुर्च्या असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. सदरची कामगिरी ही पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग उपविभाग पोलीस अधिकारी सत्यसाई कार्तिक, सुदर्शन पाटील, रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवचर, आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश होडगर, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Rahul Gawade, police sub inspector Pradeep Chaudhari, Abhijit Sawant, Dasharath Chinchkar, Narayangaon police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस सब इन्स्पेक्टर जगदेव पाटील, विनोद धुर्वे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार महेश बनकर, मंगेश ठिगळे, अतुल डेरे, दीपक साबळे, विक्रम तापकीर, संदीप वारे, बाळासाहेब खडके, अक्षय नवले, राजू मोमीन, नारायणगाव पोलीस स्टेशनचे संतोष कोकणे, शैलेश वाघमारे, सचिन सातपुते, गोरख हासे, आदिनाथ लोखंडे, दत्ता ढेंबरे, मंगेश लोखंडे, संतोष साळुंके यांच्या पथकाने केली. Day today news, Narayangaon.